mumbai परिसरात सोमवारी मुसळधार पाऊस पडल्याने अनेक ठिकाणी पाणी साचले आणि जनजीवन विस्कळीत झाले. अलीकडेच उद्घाटन केलेल्या मेट्रो भुयारी मार्गावरील आचार्य अत्रे स्थानकावर पाणी साचले. त्यामुळे तेथील मेट्रो वाहतूकही ठप्प झाली. यावरून आमदार आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी मुंबईत साचलेल्या पाण्यासाठी भाजप, शिवसेनेला जबाबदार धरले आहे.
eknathshinde हे खोटारडे आहेत हे लोकांसमोर आलेलं आहे, कारण त्यांनी सांगितलं होतं दोन वर्षात रस्ते खड्डामुक्त करू. त्यांच्या खिशातले खड्डे भरलेले आहेत.
मुंबईमध्ये पहिल्याच पावसात पाणी शिरलेलं आहे. मुंबईच्या
पहिली गोष्ट म्हणजे हा मुंबईत पहिला पाऊस नाहीये.
ये कोण है? आगे आगे.
मुंबईत हा पहिला पाऊस नाहीये. मेच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस पडून गेला आणि आपल्याला आठवत असेल साकीनाक्याचे काय हालत झाले होते. मागच्या आठवड्यात थोडासा पाऊस झाला, रिमझिम पाऊस झाला आणि त्यानंतर अंधेरी सबवे
दोन मिनिटांनी.
पूर्णपणे भरून गेलं होतं. आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की monsoon पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत. आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे. असे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं त्या स्टेशनचं,
दोन आठवडे, एक
दोन आठवडे बरोबर, एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडा रोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का, आपल्याला दिसत होतं. हे अशी हालत तिथे आता आपण पाहतो. हिंदमाता दोन हजार बावीस साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं. हिंदमाता पूर नियंत्रण आम्ही तिथे योजना केली होती, ते आज तुंबलेलं आहे. ब्रीच कँडी इथे वॉर्डन रोडच्या जागी जिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झालाय तिथे बाजूला ऍस्फॉल्टचा रस्ता खचलेला आहे. एकंदर भाजपा जी केंद्रात दहा वर्ष आहे, राज्यात दहा वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं काही यंत्रणा सीएम ऑफिस मधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. mumbai विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर, कारण जर ठेवला तर गोखले पुलाचे जसे हाल झाले होते किंवा अंधेरी सबवेचे झाले किंवा सगळं मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होतील.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे आप.